नमस्कार मित्रांनो, Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण CTETची तयारी करत आहात आणि CTETच्या परीक्षेसाठी आपण मराठी हा जो विषय आहे म्हणजे भाषा विषय आहे हा आपण एकतर भाषा प्रथम किंवा द्वितीय अशी निवडलेली असेल आणि त्यासाठी पेपर 1 आणि पेपर 2 हे दोन्हीही पेपरमध्ये ही मराठी भाषा खूप महत्त्वाची आहे आणि त्यातला 15 गुणांवरती येणारा हा घटक किंवा हा त्यातला भाग, तो विषय, तो म्हणजे अध्यापनशास्त्र म्हणजेच पेडागॉजी. आणि या पेडागॉजीमधील आज आपण पुढचा टॉपिक घेऊन आलेलो आहोत तो म्हणजे वर्गातील आव्हाने. मित्रांनो, आपलं खरंच खूप खूप स्वागत आहे. आजपर्यंत आम्ही जे काही या ठिकाणापर्यंत पोहोचलेलो आहोत ही आपल्याच आशीर्वादामुळे पोहोचलेलो आहोत, कारण आपलं हे जे चॅनल आहे हे दिवसेंदिवस ग्रो होत चाललेलं आहे. मित्रांनो, खरंच आम्हाला सांगण्यासाठी खूप खूप आनंद होत आहे की आम्ही नियमितपणे हे आपल्या CTET, TET, TET परीक्षेसाठी जे काही व्हिडिओ आहेत ते आपण घेऊन येणार आहोत, येत आहोत. या ठिकाणी मागच्या TETपासून आपलं चॅनल सुरू केलेलं आहे. आजपर्यंत खूप खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होत चाललेलं आहे. तर जाऊयात पुढे आणि सुरुवात करूयात. परंतु मित्रांनो, जर आपण आमच्या या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला देखील विसरू नका. मित्रांनो, जर या व्हिडिओची PDF आपल्याला हवी असेल तर तुम्ही टेलिग्रामवरती जावं आणि Abhyas Tree या नावानं टेलिग्राममध्ये सर्च करा. त्या ठिकाणी तुम्ही आमच्या चॅनलला जॉईन व्हाल आणि त्या ठिकाणाहून ही PDF तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आपण पाहतोय आजचा व्हिडिओ मराठी पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये 15 गुणांसाठी महत्त्वाचा असलेला पेडागॉजीमधील महत्त्वाचा घटक तो म्हणजे वर्गातील आव्हाने. जाऊयात पुढे. मग बघा, CTET याचा फुल फॉर्म या ठिकाणी आपण दिलेला आहे, तो पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज नाहीये. त्या परीक्षेमध्ये समावेशक शिक्षण म्हणजेच इन्क्लुझिव्ह एज्युकेशन जे आहे म्हणजेच आणि विशेष गरजा असणारी मुले CWSN children with special needs हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. यावरती 2 ते 3 प्रश्न मित्रांनो हमखास विचारले जातात आणि यासाठी खालीलप्रमाणे आपण एक स्टडी नोट म्हणजे पाठ तयार केलेला आहे, तो आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. आपल्या पाठाचं नाव आहे ते म्हणजे विविधतेने नटलेल्या वर्गातील आव्हाने, Challenges in a diverse classroom. बघा, भारतासारख्या देशात प्रत्येक वर्गात विविधता असते. भाषिक, सांस्कृतिक आणि बौद्धिक क्षमतांच्या आधारावर मुले वेगवेगळी असतात.
शिक्षकांसाठी एक आव्हान असते, पण NCF 2005 नुसार ही एक संधी मानली आपण जावी. बघा, या ठिकाणी मग पहिला या ठिकाणी आपण पाहतोय की कोणकोणत्या आपल्याला थोडक्यात बहुभाषिक वर्गात शिकवताना येणाऱ्या अडचणी आहेत, तो हा पहिला पॉईंट या ठिकाणी आपण पाहतोय. बघा, तर जेव्हा एकाच वर्गात वेगवेगळ्या मातृभाषा, मदर टंग्स बोलणारी मुले असतात, तेव्हा त्याला बहुभाषिक वर्ग असं आपण म्हणत असतो. आता आव्हान काय काय, चॅलेंजेस काय काय आहेत? संप्रेषणात अडथळा येतो, म्हणजे शिक्षकांना प्रत्येक मुलाची भाषा येत नसल्याने संवाद साधताना अडचण येऊ शकते. सोबतच प्रादेशिक प्रभाव, प्रमाण भाषा शिकताना मुलांच्या मातृभाषेला लहेजा, शब्दांचा आणि शब्दांचा प्रभाव पडतो. सोबतच गोंधळ, एकाच वस्तूसाठी अनेक शब्द असल्याने इतर विद्यार्थ्यांचा गोंधळ होऊ शकतो. बघा, ह्या थोडक्यात आपल्याला आव्हाने आपल्याला सांगता येतात. ही बहुभाषिक वर्गामध्ये आपल्याला ह्या अडचणीमध्ये पाहायला मिळेल. त्यामध्ये मग CTETसाठी सुवर्ण नियम आपण लक्षात घ्यायचा आहे, तो म्हणजे बहुभाषिकतेला अडचण, प्रॉब्लेम मानू नये, तर ते एक संसाधन म्हणजे रिसोर्स किंवा असेट आहे असं आपण या ठिकाणी मानावं. शिक्षकाने इतर भाषांमधील शब्दांचा सन्मान करावा आणि त्यांचा वापर अध्यापनात करावा. यामुळे मुलांमध्ये एकमेकांच्या संस्कृतीबद्दल आदर निर्माण होतो. बघा, त्यानंतर आता दुसरा पॉईंट या ठिकाणी आपण पाहतोय, भाषेशी संबंधित त्रुटी आणि विकार, एरर्स अँड लर्निंग डिसॅबिलिटीज. हा भाग परीक्षेत जोड्या जुळवा किंवा व्याख्येसाठी सुद्धा विचारला जातो. बघा, यामध्ये मग पहिला अ मध्ये आपण पाहूयात शिकण्यातील अक्षमता म्हणजे विकार, लर्निंग डिसॅबिलिटीज. आता ज्या मुलांना बुद्धिमत्ता असूनही मेंदूतील रचनेमुळे भाषा शिकण्यात अडचण येते त्यांना आपण अक्षम किंवा लर्निंग डिसेबल्ड म्हटले जाते. आता त्यामध्ये मग पहिला आहे ते म्हणजे डिस्लेक्सिया. आता डिस्लेक्सियामध्ये स्पेलिंग व्यवस्थित लक्षात घ्या, DYSLEXIA, वाचन अक्षमता. लहान लक्षणे जर आपण पाहिलं तर मुलांना वाचताना अक्षर ओळखता येत नाहीत, ते अक्षरांचे प्रतिबिंब पाहतात. बीला डी वाचणं, सॉला वॉज वाचणे, म्हणजे वाचताना ओळी गाळणे, यासारखे हे डिस्लेक्सियाचे काय आहेत हे आपल्याला लक्षणं पाहायला मिळतात. डिस्ग्राफिया, आता डिस्ग्राफियामध्ये लेखन अक्षमता, अक्षरे वेडी वाकडी काढणे, हाताची बोटे आणि डोळे यांचा ताळमेळ नसणे, पुअर मोटर स्किल्स याला म्हणता येईल, लिहिताना खूप त्रास होणे, या पद्धतीनं. त्यानंतर आहे डिस्फेजिया, याला आपण अफेजिया असेही म्हणतात, भाषा संभाषण अक्षमता. यामध्ये मग लक्षणं काय आहेत? बोलताना योग्य शब्द न आठवणे, दुसऱ्याचे बोलणे समजून घेण्यास अडचण येणे, हे संवादाशी संबंधित आहे, याला आपण डिस्फेजिया असं आपण म्हणत असतो. त्यानंतर चौथा घटक आहे डिस्कॅल्क्युलिया. बघा, गणितीय अक्षमता, हे भाषेशी थेट संबंधित नसले तरी माहिती असणं गरजेचं आहे. गणितातील आकडेमोड यांना यामध्ये जमत नाही डिस्कॅल्क्युलियामध्ये, आपण लक्षात घ्यायचे. त्यानंतर पुढे पुढे आपल्याला मग त्रुटी, एरर्स, मुले शिकताना ज्या चुका करतात त्याबद्दल शिक्षकाचा दृष्टिकोन कसा असावा? यामध्ये त्रुटी या पाप नाहीत. चुका करणे हा शिकण्याच्या प्रक्रियेचा नैसर्गिक भाग आहे. अध्ययनाचे द्योतक म्हणजे इंडिकेटर ऑफ लर्निंग, त्यामध्ये मग चुका हे दाखवतात की मूल शिकण्याचा प्रयत्न करत आहे. सुधारणा काय करायची? शिक्षकाने प्रत्येक चूक लगेच थांबून दुरुस्त करू नये, याने मुलाचा आत्मविश्वास कमी होतो. त्याऐवजी योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने सुधारणा करावी, जसं की फीडबॅक पद्धतीनं. तिसरा पॉईंट आपल्याला सांगता येईल समावेशक शिक्षण आणि भाषा. यामध्ये समावेशक शिक्षण म्हणजेच इन्क्लुझिव्ह एज्युकेशन म्हणजे काय? तर सर्व प्रकारच्या मुलांना म्हणजे हुशार, सामान्य, मतिमंद, दिव्यांग, अंध आणि विशेष गरजा असणारी मुले एकाच वर्गात, एकाच छताखाली आणि एकाच वेळी शिक्षण देणे, हे थोडक्यात सर्व याला आपण समावेशक शिक्षण असं म्हणत असतो. मग भाषा शिक्षकाची भूमिका काय आहे? भेदभाव न करणे, कोणत्याही मुलाला त्याच्या भाषेवरून किंवा अक्षमतेवरून वेगळे न पाडणे, वैयक्तिक लक्ष, डिस्लेक्झिया किंवा दृष्टीदोष असणाऱ्या मुलांसाठी विशेष पद्धती वापरणे. दृष्टीदोष जर असलेल्या मुलांसाठी ब्रेल लिपी आणि श्राव्य साहित्यांचा वापर म्हणजे ऑडिओ मटेरियल आपण वापरू शकतो. श्रवण दोषामध्ये हिअरिंग इम्पेअरमेंट्स जे असतात असलेल्या मुलांसाठी हावभाव, देहबोली आणि दृश्य साहित्याचा वापर करणे म्हणजे व्हिज्युअल एड्सचा. त्यानंतर अभ्यासक्रमात लवचिकता. बघा, सर्वांसाठी एकच पद्धत न वापरता मुलांच्या गरजेनुसार शिकवण्याच्या पद्धतीत बदल केला पाहिजे किंवा बदल करणे. सोबतच आता आपण CTETसाठी हे आपण जे घटक पाहिले त्यांची एकदा क्विक रिव्हिजन या ठिकाणी पाहतो या टॉपिकमध्ये. बघा, मल्टीलिंग्वलिझम म्हणजे बहुभाषिकता हे एक संसाधन आहे, आपण लक्षात ठेवायचे. डिस्लेक्सिया वाचनाशी संबंधित, डिस्ग्राफिया लेखनाशी संबंधित, एरर्स Learning Windows म्हणजे मुलांच्या विचारांची खिडकी आहे. त्यानंतर inclusive education, education for all, मुख्य हे प्रवाहात थोडक्यात मेन स्ट्रीम शिक्षण देणे हा त्याचा मुख्य घटक आहे. आपण या ठिकाणी बघूयात. हा आपला या म्हणजे पूर्ण टॉपिक जो आहे हा इथं कव्हर होतोय, परंतु एकदा जे महत्त्वाचे शिकण्यातील अक्षमता आहेत म्हणजे भाषेसंबंधित त्याच्यावर एकदा एक मिनिटाचं रिव्हिजन करूयात. बघा, ज्या मुलांना अक्षम बुद्धिमत्ता असूनही मेंदूतील रचनेमुळे भाषा शिकण्यात अडचण येते त्यांना अक्षम असं म्हणत असतो. मग त्यामध्ये पहिला डिस्लेक्सिया वाचनाच्या संदर्भात असतं. लक्षणे मुले वाचताना अक्षर गाळतात किंवा अक्षरे त्यांना ओळखता येत नाहीत. ते कधी कधी अक्षरांचे प्रतिबिंब पाहतात, बीला डी वाचणं व सॉला वॉज वाचणे अशा पद्धतीनं. त्यानंतर डिस्ग्राफिया हा लेखनाच्या अक्षमतेसंदर्भात आहे. अक्षर नीट न काढणे, हाताची बोटे, डोळे यांचा ताळमेळ नसणे, लिहिताना खूप त्रास होणे या पद्धतीने. डिस्फेजिया एक आहे, हा भाषा संभाषण अक्षमता आपल्याला पाहायला मिळेल.
बोलताना योग्य शब्द न आठवणे, दुसऱ्याचे बोलणे समजून न घेणे किंवा न घेता येणे, अशा पद्धतीनं डिस्फेजिया किंवा अफेजिया. आणि डिस्कॅल्क्युलिया हे गणितीय संदर्भात आपल्याला पाहायला मिळेल, की जे गणितातील आकडेमोड काय होत नाही, मुलाला जमत नाही, म्हणजे हे डिस्कॅल्क्युलिया. बघा, तर डिस्लेक्झिया वाचन अक्षमता, डिस्ग्राफिया लेखन अक्षमता, डिस्फेजिया किंवा अफेजिया भाषा संभाषण अक्षमता आणि डिस्कॅल्क्युलिया म्हणजेच गणितीय अक्षमता आपल्याला सांगता येईल. तर अशा प्रकारे महत्त्वाचे घटक या ठिकाणी आपण दिलेले आहेत. यामुळे आपल्याला परीक्षेत नक्कीच 1, 2, 3 मार्क आपल्याला सहज पडू शकतात. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूयात. आपण पुन्हा पुढचा व्हिडिओ घेऊन येऊ, त्याचा पुढचा भाग, तो भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तर थांबूयात या ठिकाणी. धन्यवाद.